इकडं आमचा दीपक भाऊ आलाय कामावर. दीपक बोलते सेकंडला कोण नाही. प्रतीक.
सांगितलं आलं तर लग्न त्याला.
ओला गेली, ओला गेली. नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आपल्या यूट्यूबच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे संडे भाई, पाऊस बेकार लागलाय बघू शकता भाई. आठ वाजल्यापासून वाट बघते कधी पाऊस थांबल कधी पाऊस थांबल, तर पाऊस का थांबला नाही भाई. गप छत्री घेऊन निघलो, चाललोय मी आता केस कापायला भाई. आणि आज भाई प्रतीक भाईचा लग्न आहे भाई. मान्सूनमध्ये कोण लग्न करते? आमचा भाई प्रतीक भाई करते, नाद नाही त्याचा. चला कसा ब्लॉग होतोय ते बघू आपण. भाई जस्ट आलो रामबाईकडं आणि इथं कस्टमर भाई आहेत चार. इकडं एक दोन तीन, एक बाहेर गेलाय भाई. मला वाटते अकरा वाजतील इथंच. रामबाईने काय दुसरा काय रे दुसरा कारागीर कुठं आहे? हा भाईने गावाला पाठवलाय. तर भाईचा सलून बघू शकता, एक नंबर आहे. याच्यापैकी कुठली पण कट पाहिजे असेल तर मारून देईल भाई, मारून देशील ना? एसी लावतोय पण का आता मान्सून मध्ये काय लावायचा नाही का रामभाई? आता आता थंडी लागते भाई. आणि भाई मेन म्हणजे मशीन मध्ये काय कुठल्याच मोबाईल नेट सिम कार्डला नेटवर्क नाही, तर रामभाईने भाई वायफाय उपलब्ध केलाय. काय रामभाई?
शुभ सकाळी, शुभ सकाळी.
हा, आणि आता पण लाईट गेली आणि इन्व्हर्टर पण आहे भाई, बघू शकता. काय टेन्शन नाही भाई. या इकडं काय बाबा प्रमोशन केला तुझा
धन्यवाद.
भाई. जवळजवळ सव्वा दोन झाले भाई, आणि दीड दीड तास झाला, नऊ वाजता आलेलो. काय बोलायचं भाई. दुसरा कारागीर कुठं आहे?
तो गावाला गेलेला आहे, येईल.
मग तो असता तर भाई अर्ध्या तासात नंबर आला असता मस्त पैकी. तर आपला भूक पण लागली, नाश्ता बिस्ता सांग आता काय.
हो.
हा काय सांगत
काय खावायला पाहिजे सांगा. मेनू तुम्ही सांगा.
म्हणून नको काय, जाते घरा जेवायला गप. केस का पटापट.
अरे.
आपले केस वगैरे कापून झाले आणि निघालो आपण घरी. चला भाई, पाऊस आहे ना मेहरबानी करून थांबलाय. दुपारचे वाजले पावणे एक आणि मी निघालो आता लग्नाला. चला.
भाई पाऊस काय थांबाचा नाव नाही आहे, परत आलाय भाई. आपण खारपाड्याला जाऊ आणि रेनकोट रेनकोट घालून घेऊ. इकडं डोलकर गाव बुडालेलं आहे, बघू शकता. पाणी बघा. जस्ट मी आलोय खारपाड्यावर. जय आणि श्यामोल येते पाठवून अमरापूरवरून, त्यांचा वेट करतोय, त्यांच्यासोबतच जाऊ. चला भाई, पाऊस बघा कसला लागलाय, पाऊस काय थांबाचा नाव नाही घेत. खारपाड्यावरून थोडे मी केली घेतली, कुठं आता माकडा भेटेल तिथे टाकू आपण. बघा इथं इथं आलो
गणपतीपुळ्याचा दर्शन कोकण, देवदेवतांचा महाल कोकण, लाल परीचा प्रवास कोकण, कौलांच्या घरांचा कोकण.
भाई एक नंबर वाटला. थोडी जास्त आणायला पाहिजे होती, माकडं पण भरपूर होती. आता नेक्स्ट टाइम कधी आलो की आपण जास्त आणू. चला काय जय मित्र भेटलाय आपला श्यामोल दादा इकडे लग्नासाठी तयार. तर रिटर्न मित्र भेटला आपला जय भावा, काय बोलशील?
काय बोलू आता, अं, खूप अं, छान असं मला वाटतंय का की आमचे सगळे मित्र कंपनीतले चाललेत प्रतीकदाच्या लग्नाला आणि मजा करू, धमाल करू.
पहिल्यांदाच आपल्या ब्लॉग मध्ये कुठे चाललेत लग्नाला? बघू
पावसात बघू जेवढी धमाल करता येईल तेवढी धमाल करू आपण आहोतच, काय टेन्शन नाही आहे.
बघू.
बाकी सगळे मजेत.
हा श्यामल दादा, तू काय बोलशील?
कशाबद्दल?
अरे तू हेल्मेट कर दाखव का कोण आहेस तू कोण नाही. डायरेक्ट तुझं पण तिथंच लावायला.
<laughs>
इकडं आमचा दीपक भाऊ आलाय, कामावरच आलाय जसं काय. हा हॉट हॉट पोरींचा लाडका आहे
हा दिसतोय, हा दिसतोय गडी. माय गॉड, पुन्हा एकदा त्याच त्याच मैदानावर तोच प्लेअर. खूप सुंदर असा दृश्य.
हो. बघ मला पाऊस नाही लागला, मी पावसाचा मित्र आहे.
हे नको नको खाऊ नको
हा भाई, तू काय हा?
नको.
काय काय? ए जय, दीपकला बोललो, दीप दीपकला बोललो मा पाऊस माझा मित्र आहे, माझ्यावर का पडलाच नाही भाई. बघ ना सुख सुख आलोय, बघ ना सुख सुख आलोय भावा. भाई चार तरी काढील आज लग्नात.
शंभर टक्के चार पाहिजे, चार निघल्याच पाहिजे.
हा चार निघालच पाहिजे भाऊला. पावसा पावसालाच चार पडू शकतोय. आय सीझनला काय पटवील? हा बाबा बाबा दीपक भाऊ चॉकलेट बॉय अरे बोल, चला मग भेटू लग्नात. बोल दीपक, अरे बोल ना. जय भाऊ बोल बोल.
चला भेटूया आपण लग्नात आता नाचायला.
या जस्ट आम्ही आलो स्पॉटला आणि आपल्याला स्पॉट कोणी दाखवला सांग भाई?
पुन्हा एकदा भाईनी हा का समोर आपला भाई आहे.
हाय दीपक भाईनी. आम्हाला कोणालाच रस्ता माहिती नव्हता.
त्या आम्ही रस्ता रस्ता भटकलेलो, आम्ही रस्ता भटकलेलो.
हा भाई दीपक भाई घेऊन आलाय.
दीपक शेठ आहे आमचा
दीपक,
दीपक भाईच्या नावाने
दीपक शेठ.
अरे दीपक इकडे ये ना.
चांग भलं.
दीपक नुसता लाजतो भाई, ब्लॉग मध्ये आला. आता प्रतीक समोर काय बोलतोय बघूया.
खूप लाजतो.
काय बोलशील?
प्रत्येक
आज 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 बाकी कॅमेरा दीपक भाईच असणार आहे हा का.
<laughs> हा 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 दीपक देव भाई, परफेक्ट परफेक्ट टायमिंग आलो <laughs> भाई. गाव दाखवतोय, गाव बघा बोलतोय. तुला सगळं माहिती आहे, फक्त मांडवाची गोटी. <laughs> दीपक दीपक नवरदेव सोय करते. काय लाग लागल तुला? हा चालेल, बरोबर पितस व्हिडिओ मध्ये बोलच ना. चिल. हा दीपक <laughs> कसं वाटते तुला?
दीपक दीपक बोलतो प्रत्येक झाला माझं कधी
लग्नाला आलास काय मान्सून फिरायला आलास का दीपक?
हॅकिंगला हॅकिंगला क्रॉस करायला लागतो.
आपला अजय भाई बोलतोय, काय बोलतोय अजय भाई?
काय बोलू शकत नाही मी आता सध्या
एक जण बघा बघा.
आता एक हा का बोलू शकत नाही आपण.
पावसामध्ये.
आता जाऊ आपण मंदिरापाशी, मंदिर तर तिकडे आहे जवळपास.
सगळे
आम्ही पटरी क्रॉस करून चाललो.
बघा इथे जाणार तिथून आहे बघ.
तरी
जमणार आहे आपण. दीपक अरे भिजतो यार काय.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
आम्ही पोहोचलो हॉल पाशी भाई.
हॉल दाखव, हॉल दाखव.
हॉल हॉल बघू शकता भाई. आणि तिकडे नवरी पण आहे.
काय पण काय पण बोला आम्हाला, म्हणजे माझं हे बघ, दीपकचं दीपकचं लग्न जमल्याशिवाय मी लग्न करणार नाही.
भाई काय बोलशील? का?
दीपकचं लग्न जमल्याशिवाय मी लग्न करणार नाही.
हा बरोबर. दीपक भाऊ, श्यामल दादा बघा काय बोलतोय.
कमान ब्रो,
तुझा लग्न जमल्याशिवाय तो श्यामल दादा काय लग्न करणार नाही. मग काय काय ठरवलं काय तू?
आता नक्कीच करायला लागेल दीपक दादा लग्न.
हा जे काय बोलशील यावर तू?
अरे भरपूर पावसाने तर भरपूर रोप लावलाय, पण आता इथे बघा खूप खूप मजा येईल नाचायला.
आता एक नंबर वाटते ना जरा. हा नाचू आपण.
मेन सांगतो, जर नाचलं तर
इकडं सोय पण केली मस्त जेवणाची. आपले दीपक भाऊजी छत्री गेले.
काय काय करतो कोणी येते ती?
प्रतीक, दीपक, ए प्रतीक, दीपक बोलते सेकंडला कोण नाही. प्रतीक
हे सांगितलं अजून लग्न त्याला.
छानशी सोय केलेली आहे लग्नाची प्रतीक दादा यांनी.
मोठ्यान बोल नाही.
प्रतीक दादा यांनी खूप छान सोय केलेली आहे लग्नाची. पाहू शकता तुम्ही.
बघू शकता.
हा खूपच छान. तुम्हाला दाखवतो, ताट भरून दाखवतो तुम्हाला काय काय आहे.
आता मस्त आपण जेवून घेऊ. हा हा दाखवतो का काय ते. हा काय बोलशील यावर? जेवण कसं आहे आपलं? हा कसं आहे बोल ना, लाजू नको बाबा. हा बोल. पारंपरिक. पारंपरिक का? आपल्याला मस्त दोन डिश काढ. हा भाई मस्त अशी डिश आली. काय काय बोलशील?
खूपच
एक नंबर भाई. जेवायला या बोलतोय. पाणी बिनी बघ असा पद्धतशीर ठेवलाय. आपला दीपक भाऊ येईल आता, दाखवतला.
खूप छान लागतं.
दीपक भाई आला. कसं जेवण आहे? छान आहे ना?
पारंपरिक बोला, पारंपरिक.
बरोबर आहे, पारंपरिक मस्त आहे ना? जेवून घेऊ, नंतर भेटू. बोल ना पब्लिकला, नंतर भेटतो
भेटूया आपण.
भाई. मस्त जेवण वगैरे केला, आता आम्ही निघतो घरी जायला. भाई रेनकोट वेनकोट घालून ओके मध्ये. आपला दीपक शेठ पण आहे इकडं. दीपक शेठ, दीप आमचा दीपक काल असतो काय माहिती त्याला बघा चला
आम्ही फक्त थांबलो जेवणावर.
अरे ते नाही दीपक भिशी माहीत माझा हा, एवढा पाऊस.
तरी पण लाग. भाई दरवर्षीची अवस्था अशी आहे हो. बघू शकता.
काय दीपक, आपली ओला गेली, ओला गेली. ओलात पॉवर आहे भाई, काय टेन्शन नाही. जस्ट आम्ही आलो खारपण नाकाला भाई.
आम्ही सगळे आहोत लाजालू, त्यामुळे आम्ही काही जास्त जेवलो नाही.
हा का मारू
मग आता इथे आम्ही ताव मारतोय आणि तसंच घरी पडू.
भाई, तिथंच आम्हाला जाम टाइम झाला.
अरे बघितलं समजेल बेकार बोलू.
हो
ते कर.
भाई, डायरेक्ट आपले सूप आले, सूप आणि भाई पकोडा मागितले मस्तपैकी.
ते तुम्हाला चटणी थोडी
भाई परफेक्ट ब्लॉगर आहे आपल्या तिथं, क्यूट बॉय. बघू शकता कसा मिक्स करतोय.
कोणती पोरगी बघत असेल तर हाय पाठवा माझ्या I डीवर.
ये जयू
I D mention
I D I D me mention कर.
<laughs>
I D mention करतो.
हा करतो नक्कीच, नंबर पण टाकतो.
हा,
भाई मस्त असे गरमागरम पकोडे आले. तुला काय वाटतंय?
खूपच छान.
तुला
लय भारी.
थंडीमध्ये पकोडे म्हणजे हा हा सुंदर.
आणि तुम्हाला काय वाटतंय आमच्या ड्रेसिंग बद्दल? तिघांनी पण black band वाले भाई, आम्हाला काय त्यांनी बँड वाजवायला दिला नाही.
All black, all black. <laughs>
आमचा दीपक, आता तुम्ही बोला असं दीपक कुठे गेला? दीपक भाई गेला जॉबला गेला, सिक्युरिटी करायला.
जॉबला पैसा कमाने भाई.
भाई पैसा कमवते फुल. त्या व्हिडिओ बघून बोलायला लागतो, दोन तीन शिव्या घालेल, बघू त्याला, आपण खाऊन घेऊ. चला भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये. भाई लग्नावरून आलो, आंघोळ वगैरे केली, आता मस्त चाय बनवतो बघा. मस्त असा गरमागरम चाय आपला रेडी झालाय, पिऊन घेऊ मस्त पैकी.
అండ్ నేను ఖాళీ స్థలంలో కూడా మాట్లాడినా, మన హైదరాబాద్ లో ఎక్కడెక్కడైతే పెద్ద పెద్ద బప్పా విగ్రహాలు పెడుతున్నారో లోపల కూడా పెద్ద వర్క్షాప్ ఉంది, అక్కడ కూడా పోదాం.
भाई जेवायला बसलो, चाय प्यायला बसलो की आपली मांजर रेडीच असते.
అండ్ దానికంటే ముందు ప్రతి సంవత్సరం వన్ ఆఫ్ the famous వినాయకుడు ముంబైలో అంటే మన చింతామణి, చించ్పోక్లి చా చింతామణి చాలా ఫేమస్.
हे बिस्किट देऊ मस्त.
సో లాస్ట్ ఇయర్ మనకు ముంబైలో చింతామణి విగ్రహం ఏదైతే చేసారో అదే డిజైన్ లో ఇక్కడ మన శ్రీ సరస్వతి ఆర్ట్స్ లో కూడా రెడీ చేస్తున్నారు అనమాట.
केले
సో స్వామివారికి సంబంధించిన పంచవర్గ శాంపల్లి జై శ్రీరామ్ అని అయితే టైప్ చేయండి. సో సుమన్.
भाई जस्ट आलो आदेश भाईच्या घरी आणि भाईची सोय केली इकडं. कसली सोय केलीस?
कोंबडा कोंबडा खावला, गावठी कोंबडा
कोंबडा, गावठी कोंबडा. कसे आणला?
ऐकत आणला आम्ही.
किती? सातशे आठशे.
सहाशे रुपये.
कोंबडा नंतर भाई, कोंबडा येऊन दे नको, बिर्याणी आपली सकाळची बोलतोय.
म्हणजे चालेल भाई, बिर्याणी खाऊ. मी तर जाम खाल्लाय, तुम्ही तर बघितलं असाल. नॉर्मल आलो भाई ब्लॉग बनवायला एखादं.
मित्रांना घेवायला घेवायला ब्लॉग मध्ये
होय भाई, सेवाची स्टेप. हा कोण संदेश आई इकडं भाईची बिर्याणी म्हणजे क्लास असते.
छत्री एकच करला कुकिंग भाई, कुकच भाई खतरनाक आहे
कधी पण कधी पण या भाई गावाला. तू काय बोलशील?
भाई, कुक एक नंबर आहे गावात, कोणला खाऊ शकत नाही.
होऊ शकत नाही फक्त बिर्याणी ना.
बिर्याणी त्यांच्या मटन आली न गल्ली
हा
काय चला शेकटाच चढवला तुम्ही म्हणा.
आता स्नॅप करते हो.
काय तो
काय बोलायचं बालू?
काय नाही बोलू, मला भूक लागली दंब.
बालू बालू माझा आजचा दिवस जरा यो गेला भाई. पुढच्या संडेला कुठेतरी जाऊ.
त्या पुढच्या संडेला भाई एकवीरला आम्ही त्याच्या पुढचे.
एक वेळ चाल आता या, आता यावं भाई, आम्ही येऊ मग.
हो मग नक्कीच या भाई, शंभर टक्के.
बघू. इकडे पंगत बसली फटाफट, बघू शकता. इकडे भाई पाण्याची पण सोय आहे फुल. भाई बेकार खालाय, पोट बी जाम भरलाय आणि भाईनी बिर्याणी वगैरे बघ कसे वाढले. आता तुम्हीच सांगा खपल का नाही काय माहिती. या भाई, हा भाई काय ऐकत नाही भाई, खरोखर लाज आहे भाऊ. बिर्याणी खावायची तर भाईची अच्छे. ओके, आमचा महेश सर आलाय दुबई रिटर्न. इकडे होय भाई, जस्ट आलोय घरी. बिर्याणी वगैरे खाले आणि आता घरी पण चिकन बनवलंय. जेवायची काय अजिबात इच्छा नाही भाई.
चिकन काय बनवला तुम्ही समजत नाही.
भाई जस्ट लावले गाडी चार्जिंगला. भाई आपला इथं इथंच एंड करतोय. तर ब्लॉग कसा वाटला तरी कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. चल बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.